मराठा आरक्षण उपसमिती पाठोपाठ आता ओबीसी उपसमितीवरही भाजपचाच वरचष्मा असल्याचं समोर आलंय. ओबीसी उपसमितीच्या अध्यक्षपदी महसूल मंत्री आणि भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर ओबीसी नेते अशी ओळख असलेल्या मंत्री छगन भुजबळ यांना उपसमितीचं सदस्य करण्यात आलंय. मराठा मंत्रिमंडळ उपसमिती पाठोपाठ ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीवरही भाजपचाच वरचष्मा असल्याचं यावरून पाहायला मिळतंय आणि त्यावरून राज्याच्या राजकारणामध्ये चर्चा सुरू झाली आहे. बघूया.
ओबीसी उपसमितीवरही भाजपचाच वरचष्मा. ओबीसी उपसमिती अध्यक्षपदी चंद्रशेखर बावनकुळे. शिवसेना राष्ट्रवादीचं बळ कमी करण्याचा प्रयत्न. मराठा आरक्षण उपसमिती पाठोपाठ आता ओबीसी उपसमितीवरही भाजपचाच वरचष्मा असल्याचं समोर आलंय. ओबीसी आरक्षण उपसमितीच्या अध्यक्षपदी महसूल मंत्री आणि भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर ओबीसी नेते अशी ओळख असलेल्या मंत्री छगन भुजबळ यांना उपसमितीचं सदस्य करण्यात आलंय. दोन हजार वीस मध्ये मविआ सरकारच्या ज्या मंत्रिमंडळ उपसमितीचे छगन भुजबळ अध्यक्ष होते त्याच भुजबळांना Mahayuti सरकारच्या काळात मंत्रिमंडळ उपसमितीत सदस्यपद देण्यात आलंय. या मंत्रिमंडळ उपसमितीचं अध्यक्षपद भाजप नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंकडे देण्यात आलंय. ओबीसी उपसमितीत कोण कोण? चंद्रशेखर बावनकुळे उपसमितीचे अध्यक्ष, गणेश नाईक भाजप, पंकजा मुंडे भाजप, अतुल सावे भाजप, छगन भुजबळ राष्ट्रवादी, दत्तात्रय भरणे राष्ट्रवादी, गुलाबराव पाटील शिवसेना, संजय राठोड शिवसेना. दरम्यान ओबीसी उपसमिती अध्यक्षपदावरून डावलल्यानं मनोज जरांगेंनी भुजबळांना डिवचलंय.
भुजबळ म्हणजे काय आहे, ते कुठलं गेलं एखादा पक्ष किंवा राजकीय अस्तित्व संपवणारा, पक्षाचं अस्तित्व संपवणारा माणूस आहे, कार्यकर्त्यांचं अस्तित्व संपवणार. त्यामुळे ते बावनकुळे साहेब चांगले वाटले असते त्यांना. आणि आपल्या मला काय करायचं त्यात कुणाला केलं तरी त्याची जी रिलीज मी हा काय बोला ते बोललं की त्याला वाटायचं ती कवापासून हुशार झाला, अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल गेल्यावर, आधी नाही. आणि आता त्याला ह्या बारीनं वाटतच नव्हतं. ते म्हणलं शॉकिंग आहे, तुम्ही ऐकलंच नाही, ते कुठे कुठे गेले प्रश्न विचारणारे, ते म्हणलं हे शॉकिंग आहे, असं गेलं त्यांनी नाकाला लई तेव्हा तिच्यात मग खाली आणतो. ते म्हणे हे शॉकिंग आहे, कारण त्याला मेळ तेव्हा वाटलं होतं मला विचारावं हे करा, तुला विचारलं का तू मालक आहे का महाराष्ट्राचा भारताचा, तुला काय विचारायचं, याला काही विचारावं लागतो. शॉकिंग आहे म्हणे, मराठ्याचा जी आर निघाला हे त्यातलं स्वप्न तर वाटलं नव्हतं असं त्याचं म्हणणं असेल, पण आम्ही काढणार ना, कारण सरकार तो एकटेच नाही ना, या जनतेचं सुद्धा आहे ना.
ओबीसींसाठी दिवसरात्र झटणाऱ्या व्यक्तीला अध्यक्षपद न देणं ही दुर्दैवी बाब असल्याचं सांगत अनिल देशमुखांनी भुजबळांना चिमटा काढलाय. तर लाचारी पत्करण्यापेक्षा राजीनामा द्यावा असा सल्लाच विरोधकांनी दिलाय.
आमचं जेव्हा सरकार होतं तेव्हा ही समिती करण्यात आली होती.
आणि आता सांगितलं की भुजबळ साहेबांना तिथून त्यांची उचलबांगडी करून दुसऱ्यांना अध्यक्ष करण्यात आलेलं आहे. दुर्दैवी आहे.
म्हणजे भुजबळांसारखं ओबीसी नेतृत्व आहे, ओबीसींचा सातत्याने ते आवाज.
कसं आहे, भुजबळ साहेब ओबीसीचे नेते आहेत, त्याचबरोबर राज्य शासनामध्ये एक एक सिनियर मंत्री आहेत, त्यांना या संपूर्ण याचा अभ्यास आहे, तर त्यांना अशा पद्धतीने एकाएक त्यांची उचलबांगडी करणं शेवटी शासनाचा निर्णय आहे.
तुमच्या समाजावर अन्याय झाला आणि अन्याय करणारे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करताय, हे तुम्ही मान्य करताय ना, मग तुम्ही तुमचा राजीनामा सोपवला पाहिजे आणि मी ह्या या कारणासाठी राजीनामा देतोय हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे.
आमचे नेते मान्य छगन भुजबळ साहेब फार नाराज आहेत. जी आरमधील एक दोन वाक्यामध्ये त्यांना संभ्रम आहे असं वाटतं. शिवाय त्या विरोधात हे हायकोर्टात किंवा सुप्रीम कोर्टात जाण्याची सुद्धा तयारी करत आहे. त्याबद्दल खरंच म्हणजे मी त्यांचं अभिनंदन करेल, ही भूमिका त्यांनी घेतली. पण त्याच्याही पलीकडे एक पाऊल आणखी उचललं, त्यांनी जर राजीनामा दिला, समजा जर त्यांनी या विषयावर राजीनामा दिला तर अख्खा महाराष्ट्र त्याच्यासोबत राहील आणि मग त्यांनी लढाई आपली जी ओबीसीची ती लढायला पाहिजे. खूप झाला तीस पस्तीस वर्ष आपण मंत्रिमंडळामध्ये आहे, कॅबिनेटमध्ये आहे, तर किती दिवस आपण यांची लाचारी पत्करता? सोडा हे सगळं आणि ओबीसीचे खऱ्या अर्थाने नेते व्हा तुम्ही.
मंत्रिमंडळ उपसमितीत वर्चस्व वगैरे असे काहीही प्रकार नसतो असं राष्ट्रवादीला वाटतंय. या समितीच्या माध्यमातून ओबीसी समाजाच्या कल्याणाचं काम होणार आहे, त्यामुळे समितीत कोणतंही राजकारण नाही असं राष्ट्रवादीने सांगितलंय.
उपसमिती जी स्थापन केली त्याच्यामध्ये भाजपचं वर्चस्व वर्चस्व जास्त वाटतं.
असं वर्चस्व वगैरे कुठल्या पक्षाचं नसतं, सर्वांचंच लक्ष असतं. कुठलाही पक्ष शेवटी आम्हाला हे सरकार आहे, या सरकारमध्ये सर्वांना बरोबर घेऊन जायचं आहे.
ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीत अध्यक्षासह भाजपचे सर्वाधिक सदस्य, ओबीसी महासंघाच्या नेत्यांशी वाटाघाटी करणारे अतुल सावे आणि परिणय फुके हेही भाजपचेच आहेत. या सगळ्या गोष्टी भाजपच्या मित्रपक्षांच्या लक्षात आल्या असतील, पण ही वेळ बोलण्याची नाही हे राष्ट्रवादी आणि शिवसेनेलाही चांगलंच ठाऊक आहे. वेळ आल्यावर दोन्ही मित्रपक्ष याबाबत बोलतील हे मात्र नक्की. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.